गुरुपौर्णिमेच्या पूर्वसंध्येला गुरुवर्य गुरुवर्य मंडळींकडनं आणि सगळे ऋषितुल्य व्यक्तिमत्वांकडनं आज शिष्यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. उद्या आपण सगळेजण गुरुचा सत्कार करणार आहोत. खरं तर ज्ञानोबा सांगतात, गुरु तीर्थ ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन, दर्शनी समाधान अति जैसे. किंवा तुकोबाराय सांगतात, श्री गुरु सारिका असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करे. ज्ञानोबराय बोलतात, राजाची कांता काय भीक मागे, मनाची आजोगी सिद्धी पावे, कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला, काय उणे त्याला सांगा जोगे. जीवनामध्ये तरुण जायचं असेल, म्हणजे कुठल्याही साध्यापर्यंत पोहोचायचं असेल तर दोन गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत. त्यासाठी पाठीमागं आई वडील आणि सद्गुरू, श्री गुरु. आपल्याला ज्ञानदान आपल्याला देणारे श्री गुरु आणि आपले आई वडील. मगाशी सरांनी सुंदर थॉमस एडिसनचं उदाहरण सांगितलं की पहिल्यांदा ज्यावेळेस दोन तीन दिवस शाळेत गेल्यानंतर थॉमस एडिसनला चिठ्ठी लिहून दिली की जा तू घरी घेऊन जाई, आईकडे दे. आईने ती चिठ्ठी वाचली. थॉमस एडिसनला पहिल्यांदा घडवण्याचं जर सगळ्यात मोठं कार्य कोणी